नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा दृष्टीने अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक विभागात दस्त डॉक्युमेंट हाताळणे शुल्काचा दर एप्रिल 2025मध्ये झालेल्या बदलानुसार प्रतिपृष्ठ पेज किती रुपये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 40 रुपये. प्रतिपृष्ठ किती रुपये मित्रांनो दर झालेला आहे? तर तो आहे 40 रुपये. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणते भारतीय आरक्षित जैवक्षेत्र बायो रिझर्व्ह हे जागतिक आरक्षित जैवक्षेत्रालगतचा ग्लोबल बायो रिझर्व्ह नेटवर्क एक भाग नाही? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, मानस. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतीय नागरिकत्व किती मार्गाने मिळू शकते? किती मार्गाने मित्रांनो मिळू शकते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 5 मार्गाने. भारतीय नागरिकत्व किती मार्गाने मिळू शकते? तर ते आहे 5. प्रश्न क्रमांक 4 आहे, 2023मध्ये सानिया मिर्झा आणि रोहन बोपन्ना खालीलपैकी कोणत्या ग्रँड स्लॅममध्ये मिश्र दुहेरी उपविजेते ठरले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ऑस्ट्रेलियन ओपन 2023. प्रश्न क्रमांक 5 आहे, नोंदणी व मुद्रांक विभागमध्ये एकूण किती प्रादेशिक विभाग आहेत? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, 8 प्रादेशिक विभाग आहेत मित्रांनो. नोंदणी मुद्रांक विभागामध्ये एकूण किती प्रादेशिक विभाग आहेत? तर ते आहे 8. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणत्या प्रदेशात उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात? 6 नंबरचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम घाटातील मुसळधार पावसाचे क्षेत्र. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 7 आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वाधिक अधिक होता? कोणत्या राज्यामध्ये होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. केरळ या राज्यामध्ये मित्रांनो 2011ची जी जनगणना झाली होती त्यामध्ये साक्षरता दर हा केरळ या राज्याचा सर्वाधिक होता. प्रश्न क्रमांक 8 आहे, त्रिपुराचे दासपारा गाव हे भारताचे पहिले गाव बनले आहे. कोणते गाव बनलेले आहे मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जैव. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणती हिमालयातील प्रमुख पर्वतरांग नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विंध्य पर्वतरांग. बाकी पीर पांजाल पर्वतरांग, धौलाधार पर्वतरांग आणि झांस्कार पर्वतरांग ह्या हिमालयातील प्रमुख पर्वतरांग आहेत.
प्रश्न क्रमांक 10 आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाच्या बोधचिन्हात नो व म ही अक्षरे कोणत्या आकृतीत स्थित आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, स्वस्तिक आकृतीत. कोणत्या आकृतीत आहे मित्रांनो? तर ते आहे स्वस्तिक आकृतीत. प्रश्न क्रमांक 11 आहे, रयतवारी ही प्रसिद्ध जमीन महसूल पद्धत मद्रास प्रांतात कोणत्या साली सुरू करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1820 साली. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून तुमचा सराव पण होत जाईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात अधिनियमाचा अधिभावी प्रभाव असण्याचा उल्लेख नाही? 12 नंबरचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कलम 22. प्रश्न क्रमांक 13 आहे, जातीव्यवस्थेच्या गांधीवादी संकल्पनेवर खालीलपैकी कोणी टीका केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. प्रश्न क्रमांक 14 आहे, कोलेकॅल्सिफेरॉल या रासायनिक संयुगाचे सामान्यतः वापरले जाणारे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जीवनसत्व D3. प्रश्न क्रमांक 15 आहे, आजमितीस महसूल संकलनाचे बाबतीत नोंदणी व मुद्रांक विभाग त्यात कोणत्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, दुसऱ्या क्रमांकावरती. प्रश्न क्रमांक 16 आहे, खालीलपैकी कोण डॅश हे राज्याच्या मुख्य माहिती आयुक्ताची नेमणूक करतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राज्याचे राज्यपाल. आणि मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्या राज्यपाल कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्याची सूचना कोणत्या समितीने केली होती? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, स्वर्णसिंह समितीने. प्रश्न क्रमांक 18 आहे, 2011च्या जनगणनेनुसार केरळमधील पुरुषांमधील साक्षरता दर किती टक्के आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 96.11%. आणि हे 2000 केरळ हे राज्य मित्रांनो 2011मध्ये जी जनगणना झाली होती त्यामध्ये सर्वात साक्षर राज्य म्हणून केरळ हे राज्यच आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 19 आहे, 1906मध्ये खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विठ्ठल रामजी शिंदे याने. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोण चितगाव शस्त्रागार छाप्याशी संबंधित आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सूर्यसेन.
प्रश्न क्रमांक 21 आहे, खालीलपैकी कोणती संस्था गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी संबंधित नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, परमहंस मंडळी. प्रश्न क्रमांक 22 बघू. नोंदणी व मुद्रांक विभागाचे कामकाज प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार चालते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नोंदणी अधिनियम 1908 अंतर्गत. प्रश्न क्रमांक 23 आहे, खान अब्दुल गफार खान यांनी उत्तर पश्चिम सरहद प्रांतात तयार केलेल्या स्वयंसेवक ब्रिगेडचे नाव काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, खुदाई खिदमतगार. प्रश्न क्रमांक 24 आहे, खालीलपैकी कोणती जोडी चुकीच्या पद्धतीने जुळवलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जीवनसत्व B11 biotin. प्रश्न क्रमांक 25 आहे, 1832मध्ये लोकांमध्ये सामाजिक सुधारणांच्या जागृतीसाठी दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आणि त्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बाळशास्त्री जांभेकर. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम वर्तमानपत्र यांनीच सुरू केले होते मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर यांनीच. प्रश्न क्रमांक 26 आहे, खालीलपैकी भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, चिल्का तलाव. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे ओडिशा या राज्यामध्ये. आणि भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर मित्रांनो चिल्का सरोवर हेच आहे. प्रश्न क्रमांक 27 आहे, खालीलपैकी कोणती नदी ही यमुना नदीची उपनदी नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महानदी. बाकी केन, चंबळ, बेटवा ह्या नद्या मित्रांनो यमुना नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 28 आहे, 1906च्या कलकत्ता अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 आहे, दादाभाई नौरोजी यांनी. प्रश्न क्रमांक 29 आहे, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य मानले जाऊ शकत नाही? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, अपरिवर्तनीय राज्यघटना. बाकी सरकारचे संसदीय स्वरूप, लिखित राज्यघटना, शक्तीचे पृथक्करण. प्रश्न क्रमांक 30 आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात प्रथमच बाल न्यायालय कायदा संमत झाला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 1986 साली. प्रश्न क्रमांक 31 आहे, प्लेइंग it my way या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दिलेल्या पर्यायातून योग्य उत्तर निवडायचे आहे मित्रांनो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सचिन तेंडुलकर यांचं. प्लेइंग it my way हे पुस्तक कोणाचे आहे? तर ते आहे सचिन तेंडुलकर यांचे.
प्रश्न क्रमांक 32 आहे, नोंदणी व मुद्रांक विभागात वापरण्यात येणारी I Sarita या संगणकीय प्रणालीत आर अक्षर काय दर्शवते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रजिस्ट्रेशन. आरचा अर्थ काय मित्रांनो दिला आहे तर तो आहे रजिस्ट्रेशन. प्रश्न क्रमांक 33 आहे, 1955च्या नागरिकत्व अधिनियमात खालीलपैकी काय समाविष्ट नाही? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, दुहेरी नागरिकत्व. भारतामध्ये मित्रांनो एकेरी नागरिकत्व आहे, लक्षात असू द्या. आणि दुहेरी नागरिकत्व कोणत्या देशामध्ये आहे तर ते आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक 34 आहे, खालील समाजसुधारकांपैकी कोण प्रार्थना समाजाचे संस्थापक आणि बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे सहसंस्थापक होते? कोण होते मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आत्माराम पांडुरंग. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती तर ती आहे आत्माराम पांडुरंग यांनी. प्रश्न क्रमांक 35 आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील साक्षरता दर सर्वात कमी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दादरा आणि नगर हवेली. प्रश्न क्रमांक 36 आहे, 1782 साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि डॅश यांच्या दरम्यानच्या सालबाईच्या तहावर स्वाक्षरी केली गेली. ब्रिटिश इंडिया समिती आणि ब्रिटिश इंडिया कंपनी आणि कोणादरम्यान मित्रांनो झाले होते तर ते आहे ऑप्शन क्रमांक 4, मराठे. प्रश्न क्रमांक 37 आहे, महाराष्ट्रात वनाखालील क्षेत्राचा विचार करता गडचिरोलीनंतर कोणत्या जिल्ह्याचा क्रमांक लागतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रत्नागिरी. सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे तर ते आहे गडचिरोली, लक्षात असू द्या. आणि गडचिरोलीनंतर कोणत्या जिल्ह्याचा क्रमांक लागतो तर तो आहे रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 38 आहे, 2025 पुरुष FIH hockey junior विश्वकपचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 39 आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा मानला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अँथ्रासाइट. आणि सर्वात कमी प्रतीचा कोणता आहे तर तो आहे पीट. प्रश्न क्रमांक 40 आहे, International Society of Blood Transfusion संस्थेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नेदरलँड. प्रश्न क्रमांक 41 आहे, नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नागपूर.
प्रश्न क्रमांक 42 आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार राज्य माहिती आयोगावर कमाल किती राज्य माहिती आयुक्तांची नेमणूक केली जाऊ शकते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 10. प्रश्न क्रमांक 43 आहे, खालीलपैकी कोणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नरेंद्र अच्युत दाभोळकर. प्रश्न क्रमांक 44 आहे, खालीलपैकी कोणी 1888मध्ये सुधारक नावाचे साप्ताहिक सुरू केले होते? कोणी केले होते मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ गणेश आगरकर यांनी. प्रश्न क्रमांक 45 आहे, खालीलपैकी कोण मुख्य माहिती आयुक्तांच्या निवड समितीचा एक सदस्य नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भारताचे सरन्यायाधीश. प्रश्न क्रमांक 46 आहे, मरु वनस्पती कोणत्या प्रकारच्या हवामानात आढळतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, वाळवंटी हवामान किंवा उच्च पठार क्षेत्रात. प्रश्न क्रमांक 47 आहे, महालवारी पद्धत डॅशमध्ये प्रस्तावित केली गेली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1819 साली. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या कोणत्या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमचा सराव चांगल्या प्रकारे होत जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. त्या ठिकाणी आपण भरती संदर्भात जी काही नवीन अपडेट असते किंवा जी काही माहिती असते ती आपण वेळोवेळी टाकत असतो, त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.